Kopargaon साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया,
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, 24 तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
साई भक्ताची गाडी अडवून बंदूक आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवत लुटमार केल्याची धक्कादायक घटना कोपरगाव तालुक्यातील वेळापूर शिवारात रविवारी सकाळी 6:30 वाजेच्या सुमारास घडली आहे. या प्रकरणी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस आरोपींचा शोध घेत आहेत. या घटनेने कोपरगाव तालुक्यात एकच खळबळ उडाली आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात गुन्हेगारीने कळस गाठला असून आता थेट साई भक्तांचेच वाहन अडवून त्यांना बंदूक आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवून लुटमार झाली आहे. गुजरात राज्यातील सुरत येथील रहिवाशी मोहित पाटील हे आपल्या सहकाऱ्यांसोबत इर्टिगा गाडीतून शिर्डी येथे साईबाबांच्या दर्शनासाठी चालले होते. त्यांची गाडी लासलगाव मार्गे कोपरगाव तालुक्यातील वेळापूर शिवारात आली असता दुसऱ्या एका एर्टिगा चारचाकी वाहनातून आलेल्या 7 ते 8 जणांनी ओव्हरटेक करत पाटील यांची गाडी थांबवली. चालकाला गाडीची काच खाली घ्यायला लावत तुला गाडी नीट चालवता येत नाही का असं म्हटलं. त्यानंतर हुज्जत घालत गाडीची काच फोडली आणि त्यानंतर शस्त्राचा धाक दाखवत तुटले. यावेळी आरोपींनी हातातील बंदूक आणि धारदार शस्त्राचा धाक दाखवत लुटमार केली आहे. मोहित पाटील व त्यांच्या मित्रांकडील सोन्याचांदीचे दागिने, मोबाईल आणि रोख रक्कम असा 1,00,800 रुपयांचा मुद्देमाल घेऊन चोरटे पसार झाले. या प्रकरणी मोहित पाटील यांच्या फिर्यादीवरून कोपरगाव तालुका पोलीस ठाण्यात अज्ञात 8 जणांविरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनास्थळी कोपरगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संदीप कोळी, पोलीस उपनिरीक्षक कमलाकर चौधरी यांनी आपल्या पोलीस कर्मचाऱ्यांना सोबत घेऊन भेट दिली असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस करत आहेत. प्रतिनिधी मोबिन खान, my news, Kopargaon.